हॅलो फ्रेंड्स, तर आता यांनी मगाशीच आणली होती चिक फिश आणली होती, सॉरी फिश आणली होती. आणि आता मी फिशच बनवणार आहे डिनरमध्ये. आणि इशींसाठी चिकन, तर चिकन आधीच आणलेली होती मिस्टरांनी, तर ते स्टोअर करून ठेवली होती मी चिकन. तर इशन आणि इवांशीसाठी चिकन बनवून देईल आणि माझ्यासाठी आणि माझ्या मिस्टरांसाठी फिश fish fry पण आहे आणि ग्रेव्ही पण बनवत आहे आणि चपाती आणि राईस. हो ना गं हो, तू आज फिश खाशील? नाही ग, माझा गळा गळा हे होत आहे माझा. तर आता जाऊन आता स्वयंपाक करते आणि नंतर आरामात बसून जेवण करते. एकामागे एक कामं लागूनच राहते, एक संपत नाही दुसरं, दुसरं संपत नाही तिसरं, तिसरं संपत नाही. ए तसं नाही करू, चेक तसं नाही करू. तर चला, नाही तर मग मला वेळ होऊन जाईल. आता पण मलाच करायचं, नंतर पण मलाच करायचं आहे. चला ग चला.
तर फ्रेंड्स, इथे बेबीने चण्याची डाळ सांडवली, तर तिने हा दुपट्टाच खिचला आणि बरं झालं की खूप जास्त सांडली नाही. तर इथे मी डाळ आणि तांदूळ वाढत घातलेली होती. तर आता ही फिश जी आहे ही छान वॉश केलेली आणि मीठ आणि निंबू असं हे लावत आहे. ॲक्च्युली दुपारीच फिश आणलेली होती, पण मी काही हे म्हणजे फिश मॅरिनेट करून नव्हतं ठेवलेलं. तर आता हे वेळेवरच करत आहे. आणि अशा पद्धतीने जर आपण केलं ना तर जास्त आपल्याला खूप वेळ मॅरिनेट करा करून ठेवायची गरज पडत नाही. हे ना एकदम मस्त बनतं. यामध्ये कसं फिशमध्ये निंबूचा आंबटपणा जातो, त्याच्यानंतर मिठाचा पण टेस्ट जातो, त्याच्यामुळे फिश खाताना खूपच छान वाटते. तर हे ना सर्व म्हणजे चारही बाजूने लावून घ्यायचं, साईड साईडनी पण लावून घ्यायचं, म्हणजे साईडचं जे आहे ना ते पण खाताना खूप छान वाटेल. आणि एक एक सिंगल पीस घेऊन असं मस्त चोळायचं, म्हणजे खूप छान फिश बनते. तर आता हे असंच ना मी सर्व फिशला लावून घेईल आणि त्यानंतर मग मसाला बनवेल. तर आता मसाला मी बनवत आहे. तर इथे जे आहे हे हिरवी मिरची आणि कोथिंबीरची जे कोवळे दांडी असते ना, तर त्याची पेस्ट बनवलेली आहे. तर हे एक चम्मच घेतलेली आहे. त्याच्यानंतर लाल मिरचीचा पावडर घेतलेला आहे, हा पण एक चम्मच घेत आहे. आणि हा आहे फिशचा मश मसाला, तो एक चम्मच घेतलेला. आणि हे अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे. त्याच्यानंतर हा गरम मसाला आहे अर्धा चम्मच, जो की घरी बनवलेला माझ्या आईने पाठवलेला आहे. थोडासा मी हळद टाकलेला आणि मीठ टाकलेलं. त्याच्यानंतर अर्धा छान निंबूचा रस पिळून घेतलेला आहे यामध्ये. जर तुम्हाला थोडं ड्राय वाटत असेल तर परत यामध्ये निंबूचा रस टाकायचा.
तुम्हाला वाटत असेल जास्त निंबूचा रस टाकला तर फिश आंबट वाटेल, पण तसं वगैरे काही वाटत नाही, खूप छान टेस्ट येतो. आणि आता हा मसाला माझे मिस्टर लावत आहे, कारण मी ना हा मसाला असा म्हणजे हाताने लावला ना तर माझ्या हाताची खूप आग होते, तर त्याच्यामुळे यांनाच लावायला सांगते मी नेहमी. आणि हा जो मसाला आहे तर हा एकदम खूप पातळ पण नसावा आणि खूप असा गाढा पण नाही, म्हणजे प्रॉपर ना हे फिशला लाव लागलं पाहिजे. तर हे सर्व फिशला छान लावून घेतलेलं आहे. ही फिश मी शॅलो फ्रायच करणार आहे, डीप फ्राय नाही करणार आहे. तर आता बघायचं मला हे आहे की याची कोटिंग निघेल की प्रॉपर राहील, तर ते बघायचं आहे. आणि इथे मी मसाला बनवलेला जो की फिश ग्रेव्हीसाठी आहे. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे रवा, तर बारीक रवा आहे, यामध्ये मी थोडंसं मीठ टाकत आहे आणि थोडंसं यामध्ये लाल मिरचीचा पावडर टाकत आहे. तसं फिशला पण लावलेलं आहे, पण आपण रव्याला पण रव्यामध्ये पण थोडंसं मीठ आणि तिखट टाकलं ना तर असं खाताना खूप छान वाटतं, म्हणजे एकदम असं रवा रवा नाही वाटत, म्हणजे रवा ना थोडा टेस्टी वाटतो. आणि र रव्यामध्ये जेव्हा आपण फ्राय करतो ना तर फिश खाताना खूप क्रिस्पी बनते. तर अशा प्रकारे छान लावून घ्यायचं चारही बाजूंनी. तर आता असं मी जास्तच पूर्ण पीसला नाही लावणार, थोडंच पीस, तीन पीस लावून घेते आणि डायरेक्ट फ्राय करायसाठी ठेवते. नाहीतर मग खूप जास्त पीसला लावून ठेवलं ना तर मग तो रवा एकदम सॉफ्ट होऊन जातो आणि क्रिस्पी बनणार नाही, तर त्याच्यामुळे. तर आता हा लोखंडी तवा घेतलेला आहे आणि याला छान आधी तेल लावून घ्यायचं, म्हणजे चिपकणार नाही. तर छान तेल लावलेलं आणि आता एक एक पीस मी यावरती ठेवत आहे आणि एकदम कमी आच आहे गॅसची, कमी फ्लेमवरतीच हे आपल्याला फ्राय करायचं आहे, तेव्हाच खूप छान क्रिस्पी बनतात. आणि वरून याच्या छान तेल लावून घ्यायचं. तर माझ्या वहिनी नेहमी फिश बनवतात ना, त्या कमी आचवरतीच फ्राय होऊ देतात, बराच वेळ लागतो पण ना याच्याने फिश क्रिस्पी बनते. एकदम हाय फ्लेमवरती आपण केलं ना तर फिश जळते आणि ते जशी पाहिजे तशी बनत नाही, पण याच्याने ना एकदम मस्त क्रिस्पी बनते. तर आजची फिश मला एकदम स्पायसी बनवायची होती, क्रिस्पी बनवायची होती. तर बघते आता कशी बनते तर आजची फिश. तर आजचं फिशची कोटिंग निघालेली नाही, नाही तर प्रत्येक वेळेस जेव्हा पण मी फिश बनवते ना माझ्या हातची प्रॉपर फिश कधी बनत नव्हती, त्याच्यावरची कोटिंग निघून जायची, पण आज छान फ्राय झालेली आहे.
बस सर्व झालेलं आहे, फक्त आता बनवायचं आहे चपाती, मग झालं. उफ.
काय करत आहे मग तू? काय खातीये? अरे बापले, छान छान मम्मा बेबी.
फिश दोन्ही बाजूनी छान खरपूस मी भाजून घेतलेली आहे. आणि ना कमी आचेवरती जेव्हा आपण fish fry करतो ना तर वेळ लागते, पण ना क्रिस्पी बनते. आणि आजची फिश खरंच खूप छान झालेली आहे, एकदम मस्त क्रिस्पी झालेली होती, पण वेळ बराच लागतो कमी आचेवरती केलं तर. तर माझं आणि ईशींचं जेवण झालेलं, रात्रीचे बारा वाजलेले आहे. माझ्या मिस्टरांचं व्हायचं आहे जेवण.
झालं जेवण. Guys, what are you doing? Evanshi, तू काय करते ग? अले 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 अले, चल झोप.
कैमरा दिख गया, अभी एलर्जी है उसे कैमरा की.
यो झोपा. हो का एलर्जी आहे मा? व्हेरी गुड. बघ झोपत आहे. वा वा वा. Eyes close, close your eyes, close your eyes. असं असं करा, कर मा. झाली तिची झोप.